सणासुदीचे दिवस आता आले आहेत, कुणाला ना कुणाला आपल्याला गिफ्ट द्यायचंच असतं. त्यासाठी आपल्याला आता इतका वेळही नाही आहे की आपण बाजारात जाऊन प्रत्येकासाठी युनिक असं गिफ्ट घेऊ शकू. पण काही अशा वेबसाईट्स आहेत की ज्यांच्या माध्यमातून आपण आपल्या प्रियजनांना त्यांना हवं तसं युनिक गिफ्ट देऊ शकतो. आज आपण पाहतोय शुगरबॉक्स डॉट इन he website. ह्या वेबसाईटवरती वेगवेगळ्या प्रकारचे टॅब्स आहेत, जसं की आपण इथे बघतोय फॅशन, ब्युटी, लाईफस्टाईल, फूड. तसंच पुरुषांसाठी इथे वेगळं सेक्शन दिलेलं आहे, ज्या माध्यमातून आपण पुरुषांसाठी पुरुषांना हव्या असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या इथे आपल्याला पाहायला मिळतील. फॅशनमध्ये कोणकोणत्या गोष्टी येत आहेत ते आपण पाहूया. तर clothing, handbags, jewellery, sunglasses, watches, footwear, tech accessories ह्या अशा गोष्टी फॅशनमध्ये येत आहेत. तर ब्युटी प्रोडक्ट्स आहेत काही, हेअर केअर असेल, मेकअप असेल किंवा फ्रेग्रन्स असतील, वेगवेगळ्या प्रकारचे परफ्युम्स असतील, ते तुम्हाला या ब्युटी प्रोडक्ट्समध्ये बघ मिळतील. लाईफस्टाईल असा एक वेगळा टॅब आहे इथे, एक वेगळं सेगमेंट आहे, त्याच्यामुळे तुम्ही स्टेशनरीपासून ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुमच्या लाईफस्टाईलमध्ये उपयोगी येतात, मग ड्रिंकवेअर असेल किंवा गॅजेट्स असतील, तर ती तुम्हाला लाईफस्टाईल मध्ये बघायला मिळतील. पुरुषांसाठी जे आपण असं म्हणालो की त्यांच्यासाठी वेगळं सेक्शन ह्यांनी दिलेलं आहे इथे या वेबसाईटवरती, तर तिथे फॅशन, ग्रूमिंग, लाईफस्टाईल आणि स्पेशल एडिशन असे पुरुषांसाठी खास इथे सेक्शन दिलेले आहेत. आता आपण रक्षाबंधन जवळ येते, तर त्या त्यासाठी काही राखी स्पेशल अशा गोष्टी इथे त्यांनी दिलेल्या आहेत, ज्यामध्ये मिनी बॉक्सेस फॉर ब्रदर्स, म्हणजे तुमच्या भावाला जर काही गिफ्ट द्यायचं असेल तर ते तुम्ही ह्या मिनी बॉक्सेस फॉर ब्रदर्समधून देऊ शकता. तुमच्या बहिणीला काही गिफ्ट द्यायचं असेल तर ते मिनी बॉक्सेस फॉर सिस्टर्स या इथून देऊ शकता. क्वर्की राखीज त्यांनी आणलेल्या आहेत, ज्या काही युनिक राखीज आहेत. आपण इथे पाहू शकतोय की ज्या पर्सनलाइज राखी आहेत त्याच्यामध्ये ड्यूड राखी, बडाभाई राखी, छोटाभाई राखी अशा या राख्या त्यांनी केलेल्या आहेत आणि त्याची किंमत फक्त शंभर रुपये. तुम्हाला कोणतीही गोष्ट खरेदी करताना इथे सॉर्ट ऑप्शन दिलेला आहे, ज्या माध्यमातून तुम्ही नाव म्हणजे ए टू झेड किंवा झेड टू ए, प्राईज आणि मॉडेल ह्यानुसार तुम्ही सॉर्ट करून हवी ते गोष्ट खरेदी करू शकता. शुगर बॉक्सचं वैशिष्ट्य असं आहे की शुगर बॉक्सच्या माध्यमातून तुम्ही सरप्राईज गिफ्टसुद्धा देऊ शकता. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, तर इथे सबस्क्राईब नाव हा ऑप्शन दिलेला आहे त्यांनी. ह्या सबस्क्राईब नाववर क्लिक केल्यानंतर आपल्याला चार ऑप्शन्स बघायला मिळतात, जिथे तुम्ही एक प्लॅन आहे, सबस्क्राईब प्लॅन आहे त्यांचा, जो yearly, semi semi annually, quarterly आणि मंथली असा आहे. तुम्हाला एखाद्या व्यक्तीला जर गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही इथे सबस्क्राईब करू शकता आणि त्यानुसार त्या महिन्याची जी काही थीम असेल त्या थीममध्ये असणाऱ्या ज्या गुडीज आहेत त्या तुमच्या प्रियजनांना आणि तुमचे नातेवाईक आहेत त्यांना शुगर बॉक्सकडून सरप्राईज गिफ्ट म्हणून जातील. त्यामध्ये काय आहे हे मात्र गोड गुपित त्यांनी ठेवलेलं आहे, म्हणून त्याचं नाव शुगर बॉक्स असावं. तर बाजारात जाऊन काही गोष्टी खरेदी करण्यात वेळ दवडण्यापेक्षा तुम्ही घरबसल्याही शॉपिंग करू शकता.